तुम्हाला भरपूर अशा आपल्याला चिवण्या लागल्यात मित्रांनो वलगणीच्या. हा बघा, या साईडला आहेत भरपूर त्या वलगणीच्या चिवण्या आहेत. व एक आहे या साईडला आहे, या साईडला दोन आहेत. जिवंत बोईट मित्रांनो, साईज बघा, जबरदस्त साईज आहे. साईज. हे नमस्कार मित्रांनो, मी गणेश पाटील तुमच्यासाठी परत एकदा मित्रांनो नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे मित्रांनो. तर मित्रांनो आज मी आलो आहे, आपण टाकले होते मित्रांनो जाले कालचे दिवस. हे बघा माझ्या मागे जाले आहेत मित्रांनो, मला दिसत असतील ती. आता आपण आलो पालवाला मित्रांनो, बघू आज आपल्याला जाल्याला काही चिवण्या लागतात मित्रांनो. आता आली भरती, तर बघू आज आपल्याला जाली टाकल्या तर किती चिवण्या भेटतात ते तुम्हाला मी दाखवतो व्हिडिओमध्ये. नवीन असेल प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका मित्रांनो, जास्तीत सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण तुमच्यासाठी अशा बऱ्याच मी व्हिडिओ नवीन नवीन मी आणत राहीन मित्रांनो. तर चला न थांबता तुम्हाला मी आता दाखवतो ते म्हणजे आपण टाकले होते ते म्हणजे कालचे दिवस मित्रांनो झाली ती सकाळी पालवली आणि सकाळच्या पालवल्यानंतर मित्रांनो आता दुपारी आला आहे ते म्हणजे भरती पाण्याला. ते आता भरतीच्या पाण्यावरती मित्रांनो आता आपण चाललो परत एकदा ते म्हणजे जाली पालवला आणि जाली पालवल्यानंतर मित्रांनो बघू आज आपल्या जालीला काय लागते ते तुम्हाला मी दाखवते व्हिडिओमध्ये. कुठं नका मित्रांनो जाऊ, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. मित्रांनो आपण आलो होतो म्हणजे जाली पालवाला आणि जिवंत असा बोईट लागला. हा बघा जालीला, हा बघा एकदम जिवंत असा जिवंत बोईट मित्रांनो. साईज बघा, जबरदस्त साईज आहे. साईज बघा, साईज बघा मित्रांनो, कडक साईज अशी. आणखीन बघू आपली जाली आहे तिथं काय लागतात ते. तर मित्रांनो आता आपण बघू जालीला आपल्याला काय लागले ते. जालीला लागले ते एकदम म्हणजे जिवंत असं बोलून हे यायला लागले बोईट. कचरा पण असं भरपूर आहे मित्रांनो. हा बघा पहिला पहिला लागलाय मित्रांनो एकदम जिवंत. हा बघा एकदम जिवंत असा लागलाय तो म्हणजे बोईट. या साईडला चिमण्या पण लागल्यात भरपूर. आणखीन तुम्हाला दाखवते काय काय लागले. तर मित्रांनो समोर बघताय ना, हा बघा पाण्यामध्ये एकदम जिवंत असा बोईट लागलाय. हा बघा, हा बघा एकदम जिवंत असा पवतोय. हा बघा, हा बघा एकदम जिवंत असा लागलाय. आणि आणखीन त्या साईडला पण आहे ते बघा भरपूर अशी जाली पालवाची आहे. त्या साईडला बघू आपण काय लागतात ते. मित्रांनो जिवंत बोईट हा बघा, जिवंत असा बोईट लागलाय. मित्रांनो, तुम्हाला मगाशी मी बोललो आपण जाली तिथं लागला होता बोईट आणि ह्या साईडला लागल्यात. त्या साईडला पण ह्या बघा भरपूर असे वलगणीचे मित्रांनो शिंगाला लागल्यात ह्या बघा. आणि ह्या साईडला इथं बोईट आहे जिवंत. हा बघा आणखीन एक दुसरा, आणि त्या साईडला वलगणीची शिंगाली मित्रांनो. हे बघा भरपूर असे लागले मित्रांनो. ह्या साईडला देखील दोन आहेत बघा, जिवंत जिवंत माल मित्रांनो. हे बघा आणखीन बघू आज आपल्याला काय लागतंय ते. काय शिंगाले बघा मित्रांनो भरपूर अशा लागले त्या का. हे बघा या साईडला देखील दोन आहेत. तर मित्रांनो मगाशी दाखवलं तुम्हाला भरपूर अशा आपल्याला चिवण्या लागल्यात मित्रांनो वलगणीच्या. हा बघा या साईडला आहेत भरपूर त्या वलगणीच्या चिवण्या आहेत. हे बघा, एक आहे या साईडला आहे, या साईडला दोन आहेत. ह्या साईडला मित्रांनो लागला तो खरबा आणि या साईडला आणखीन एक चिवणी आहे, ह्या साईडला एक चिवणी आहे. भरपूर अशा चिवण्या लागल्यात मित्रांनो. मित्रांनो बघू आणखीन आपल्याला काय लागतं. मित्रांनो शिंगाल्या बघा खूप अशा भरपूर अशा वलगणीच्या शिंगाला लागल्यात. ह्या बघा चिवण्या बघा. आणि ह्या साईडला आहे ते म्हणजे मित्रांनो बारीक अशी लहान साईजची कोलबी आणि ह्या साईडला भरपूर अशा मित्रांनो चिवण्या लागल्यात वलगणीच्या, पहिल्याच पावसाच्या पहिल्याच चिवण्या मित्रांनो. आणि ह्या साईडला इथं लहान साईजची चिंबोर. आता थोड्याच वेळात मित्रांनो आपण घेऊ काढून चिवण्या आणि बघू आणखीन आपल्याला दुसरी जाली पालवायची, त्या जालीनं बघू आणखीन किती लागल्या त्या, ते तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ कंटिन्यू राहा. मित्रांनो चिवण्या बघा, जिवंत चिवण्या बघा, जिवंत चिवण्या भरपूर असं मित्रांनो आपली जाली भरली. आणि या साईडला देखील आहेत चिवण्या, ह्या बघा भरपूर अशा चिवण्या लागल्यात मित्रांनो. आणखीन आपण बघू आपली जाली आहेत पालवाची. हे बघा या साईडला देखील वलगणीच्या भरपूर अशा चिवण्या लागल्यात मित्रांनो. हे बघा चिवण्या बघा, चिवण्या बघा, पहिलीच पाऊस पहिलीच चिवणी मित्रांनो भरपूर अशी. तर मित्रांनो आता आहे ना तुम्ही मगाशी मी तुम्हाला दाखवलं भरपूर अशा चिवण्या आपल्याला भेटल्यात, त्या आता आपण घेऊ मित्रांनो काढून. पहिले तुम्हाला मी दाखवून घेतल्या, कमीत कमी 20 ते 25 चिवण्या आहेत मित्रांनो, 2-4 बोईट आहेत आणि एक कोलबी आणि 2 चिंबोरी अशी भरपूर मित्रांनो. आता घेऊ आपण काढून आणि लगेच जाऊ ते म्हणजे दुसरी जाली पालवाला. आणि त्या जाली पण मित्रांनो बघू आपण किती चिवण्या लागल्या त्या देखील तुम्हाला दाखवतो. तर व्हिडिओ कंटिन्यू राहा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करायचं जाऊ.
मित्रांनो, पहिली वलगणीची पहिली शिंगाली. भरपूर अशा शिंगाला लागल्या. ह्या साईडला पण आहेत मित्रांनो आणि ह्या साईडला ते बोईट जिवंत आहे बघा, असला झालेला लागला आणि खाली आहे ते त्याच्या चिवणी आहे बघा. ती पण मित्रांनो आहे ते म्हणजे जिवंत.
काका, तो कारू काय शेख?
त्यांचा
मला वाटतं तो चांगला. मग शेकूच काढवायला बाबा.
भरपूर अशा शिंगाला आवडतो.
पिसाई काढा का?
नाही होत आहे. तुप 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 मागे. आणि शिंगाल बघा, शिंगाल बोईट बघा, जिवंत असा. ठेव जरा पाणी. बघा, जिवंत आत्ताच लागला मित्रांनो. झाली पालवत होतं आणि आत्ताच जस्ट आपल्याला लागलाय म्हणजे बोईट जिवंत. उठव जरासा. घेतला जरा. बघा, जिवंत जिवंत एकदम बोईट मित्रांनो. हो. मित्रांनो, पहिल्या पावसाचा पहिला बोईट हा बघा, एकदम जिवंत असा, जिवंत असा बोईट मित्रांनो. हा बघ असा पवतय. जिवंत बोईट. तर मित्रांनो, त्या साईडला लागलाय तो एक बोईट आणि ह्या साईडला देखील हा बघा कसली साईज आहे मित्रांनो, दणकट बोंबील यो बोईट लागलाय मित्रांनो. सॉरी, जरा चुकलो. हा बघ, दणकट म्हणजे मोठ्या साईजचा लागलाय बोईट. हा बघा बघा, कडक साईज, कडक कडक साईज. साईज बघा मित्रांनो, खतरनाक साईज. तुम्हाला दाखवतो हातात घेऊन. बघा साईज बघा, साईज बघा, एक नंबर साईज आहे मित्रांनो. जिवंत बोईट मित्रांनो. त्या साईडला हा एक, ह्या साईडला एक आहे, दोन आहेत. साईज बघा मित्रांनो, कसली कडक आहे, खतरनाक साईज. आणि या साईडला देखील मोठ्या साईजचा आहे. हा बघा.
एकच लागलाय का?
मग हो, मोठ्या साईजचे मित्रांनो लागले तर म्हणजे दोन बोईट कडक. तर देवा आता काढून.
झालीच नाही आधी चालू.
चालू आहे ना मित्रांनो, बोईट बघ एकदम जिवंत असा आहे. शेपूट गेला गेला
बा आवाज येत मारायला लागला.
हातातून गेला मित्रांनो. एक मोठ्या साईजचा होता. या साईडला येतो एक. काही गेला असेल हेटला तर जरासा लागले का देखतोय अजून. तर मित्रांनो आत्ता होत्या ना मगाशी आपल्याला तुम्हाला दाखवले, आपल्याला भरपूर अशा चिवण्या मित्रांनो भेटल्या, त्या घेतल्या आपण पिशवीत, ते घरी गेल्यानंतर तुम्हाला मी दाखवेन. तर मित्रांनो आजचा आपला लहानसा छोटासा व्हिडिओ होता मित्रांनो, कसा वाटला नक्की मला सांगा. व्हिडिओ आवडला व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय मित्रांनो. नक्कीच व्हिडिओमध्ये मित्रांनो नवीन नवीन आणण्याचा प्रयत्न करीन. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.